Kolhapur लोकसभेचा महायुतीमधील तिढा जो आहे तो अजूनही सुटलेला नाही आणि त्यामुळे मंडलिकांच्या कार्यकर्त्यामध्ये संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. आज शक्ती प्रदर्शनाचाच भाग म्हणून मंडलिकांच्या कार्यकर्त्यांनी मेळाव्याचे आयोजन केलेलं आहे आणि कार्यकर्त्यांची भावना आहे की जर तिकीट मिळालं नाही तर अपक्ष लढा अशी कार्यकर्त्यांची भावना असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच sanjay mandlik म्हणतात की एकनाथ शिंदे यांनी आपल्याला आश्वस्त केलेले आहे आणि तिकीट आपल्यालाच मिळेल अशी sanjay mandlik यांची भावना आहे. पण कार्यकर्त्यांच्या भावना ज्या आहेत त्या अगदी आक्रमक असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मंडलिकांना संघर्ष हा नेहमीच आहे, पाचवीला पुजलेला आहे आणि जर तिकीट मिळालं नाही तर आम्ही कार्यकर्त्यांच्या बळावर निवडणूक लढवू असं sanjay mandlik यांच्या कार्यकर्त्यांच्या भावना आपल्याला असल्याचं पाहायला मिळत आहे.
मंडलिकांचा आजपर्यंतचा जो प्रश्न कार्यकर्त्याचा बाणा आहे तो म्हणजे मंडलिक साहेबांचा विचार घेऊन पुढे जायचं आणि मग नेमकं आपण काय करायचं या संदर्भातली विचारणा करण्यासाठी लोक येतात. मी त्यांना सांगितलं, मुख्यमंत्री साहेबांनी आपली उमेदवारी आश्वस्त आम्हाला केलेला आहे, उमेदवारी निश्चितपणाने दोन तीन दिवसामध्ये घोषित होईल, तोपर्यंत आपल्या वेगळा कुठला विचार करू नका. महायुतीचे आपण प्रमुख कार्यकर्ते आहोत आणि मग वेगळा विचार न करता पुढच्या काळामध्ये निवडणूक लागल्यानंतर उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कशा पद्धतीने प्रचार करायचा याची चर्चा करा असं मी कार्यकर्त्यांना सांगतो.
एकनाथ शिंदे साहेबांनी वचन दिले की पुढच्या वेळची खासदारकी ही तुम्हालाच तिकीट मिळणार आणि एकनाथ शिंदे साहेब हे वचनाला जागणारे आहेत असं आम्ही समजतो. आणि यातूनच काही दगाफटका झाला तर निश्चितपणानं मंडलिक गट हा कधीही संघर्षाला घाबरलेला नाही. मंडलिक गटाच्या पाचवीला संघर्ष हा पुजलेच आहे, त्यामुळं यातनंही कुणाच्या स्थानावरून दगाफटका झाला तर निश्चितपणानं आपण या संघर्षाला समजून जाऊन ही लोकसभेची निवडणूक कार्यकर्त्यांच्या बळावर आम्ही लढवणारच आहोत.
याकडे बघता तसं बोललं तर एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता त्यांना आणि ते शब्द पाळतात का नाही ह्यातून त्यांची maharashtra त त्यांची प्रतिमा तयार होईल, त्यांनी हा शब्द पाळला किंवा नाही पाळला असं होऊ शकतं ह्यामध्ये.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.